श्री gurucharitra_adhyay33 श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्यराणा लागे सिद्धाची चरणा विनवितसे कर जोडून भक्तिभावे करुनिया. म्हणे स्वामी सिद्धमुनी पूर्वकथानुसंधानी पतीसहित सुवासिनी आली गुरु समागमे. श्री गुरु आले मठासी पुढे कथा वर्तली कैसी विस्तारुनी आम्हांसी निरोपावी दातारा. सिद्ध म्हणे एक बाळा दुसरे दिवशी प्रातःकाळा दंपती दोघे गुरुजवळा येऊनी बसती वंदुनी विनविताती कर जोडुनी आम्हा शोक घडले दिनी एकयतीने येऊनी नाना धर्म निरोपिले. रुद्राक्षचार्य आम्हांसी देता बोलला परियेसी कानी बांधुनी प्रेतासी दहन करी म्हणितले. आणिक एक बोलिले रुद्रसुक्त असे भले अभिषेक करीते विप्रकुळे ते तीर्थ आणावे. आणोनी तीर्थ प्रेतावरी प्रोक्षा तुम्ही भावे करी अंतकाळ समयी दर्शन करी. श्री नृसिंह सरस्वती स्वामीचे ऐसे सांगून आम्हासी आपण गेला परियेसी रुद्राक्ष राहिले मजपाशी. पती श्रवणी स्वामिया ऐकून तियेचे वचन श्री गुरु सांगती हसून रुद्राक्ष दिले आम्हीच जाण. तुझी भक्ती देखोनिया भक्ती अथवा अभक्तीसी रुद्राक्ष धारणासी पापे न लागती परियेसी उत्तम अथवा नीचा ते. सहस्र संख्या जो नर रुद्राक्ष माळा करी हार स्वरूपे होय तोची रुद्र समस्त देव वंदिती. सहस्र जरी न साधती दाही बाहूंस षोडस असती शिकेसी बांधा एक ख्याती चतुर्विंशती दोही करी. कंठाभरण बत्तीसाचे मस्तकी बांधा चत्वारिशांचे श्रवण द्वयी द्वादशाचे धारण करावे परियेसा. अष्टोत्तर शत एक कंठी माळा करी सुरेख रुद्रपुत्र समान एक येणे विधी धारण केलिया. त्याचे फळ असे अपार माळा रुद्राक्ष असे थोर जैसे मिळते समयानुसार रुद्राक्ष धारण करावे. ज्याचे गळा रुद्राक्ष असती त्यासी पापे नातळती त्यासी होय सद्गती रुद्रलोकी अखंडित. रुद्राक्ष माळा धारुनी जप करती अनुष्ठानी अनंत फळ असे जाणी एका श्रोते एक चित्ते. रुद्राक्ष ठेवूनी पूजेसी अभिषेकावे रुद्रसुक्तेसी लिंगपूजा समानतेसी फळ असे निर्धारे. एकमुख पंचमुख एकादश अस्ति मुख चतुर्विशांदी कौतुक मुख अस्ति परियेसा. हे उत्तम मिळती जरी अथवा अस्ति नाना परी धारण करावे प्रीती करी लाधे चतुर्विध पुरुषार्थ. याचे पूर्वीला आख्यान विशेष असती अतिगहन एकता पापे पळून जाती त्वरित परियेसा. राजा काश्मीर भद्रसेन नाम परियेसी त्याचा पुत्र सुधर्मायसी प्रख्यात होता अवधारा. त्या राज्याचा मंत्रीसुत नामतारक असे ख्यात दोघे कुमार ज्ञानवंत परमखत्वे असती देखा. उभयता एक वयसी सुकुमार अतिसुंदरेसी एके स्थानी विद्याभ्यासी वर्तती देखे संतोषे. क्रीडास्थानी सहभोजनी असती दोघे संतोषुनी ऐसे कुमार महाज्ञानी शिवभजक परियेसा. सर्व देही अलंकार रुद्राक्षमाळा शृंगार भस्मधार त्रिपुंड तिलक असे परियेसा. वर्तता ऐसे एके दिवशी तया राजमंदिरासी आला पराशर ऋषी साक्षात ब्रह्म तो देखा. ऋषी आला देखोनी राजा सन्मुख जाऊनी साष्टांग नमुनी घेऊन आला मंदिरात. कर जोडूनी मुनीश्वरासी विनवी राजा भक्तीसी पिसे लागले पुत्रासी काय करावे म्हणतसे. रत्नाभरण अलंकार न घेती भूषणे परिकर रुद्राक्षमाळा कंठिहार सर्वाभरणे करीती. शिकविला नायकती कैसे ज्ञान यांचे मती स्वामी यांते निरोप देती तरीच ऐकती कुमारक. भूत भविष्य वर्तमानी त्रिकाळज्ञ तुम्ही मुनी याचा अभिप्राय विस्तारुनी निरोपावे दातारा. एकोनी रायाचे वचन पराशर ऋषी जाण निरोपितसे हसून म्हणे विचित्र असे एका तुझ्या आणि तुझ्या मंत्रीसुताचा वृत्तांत असे विस्मयाचा सांगेन एक चित्ते साचा. म्हणे ऋषी तयवेळी पूर्वी नंदीग्राम नगरी होती एक वैश्यानारी अतिलावण्य सुंदरी जैसे तेज चंद्रकांती सर्वाभरणे तिसी असती जैसी दिसे मन्मथरीती नवयौवना सोमकांती अतिलावण्य सुंदरी असोनी वारवनिता. म्हणे आपण पतिव्रता धर्मकरी असंख्याता अन्नवस्त्रे ब्राह्मणांसी सुखी वर्ग सहित नित्य नृत्य करी मनोरथ मुक्कुट कर मर्कट विनोदार्थ बांधिले असती नृत्यमंडपी तया मर्कट कुक्कुटांसी रुद्राक्षमाळा भूषणेसी कुक्कुटाच्या शिखेसी रुद्राक्ष एक बांधिला असे तया मर्कट कुक्कुटांसी शिकवी नृत्य विनोदेसी वर्तता एके दिवसी अभिनव झाले परियेसा शिवव्रत म्हणजे एक. वैश्य आला महाधनिक रुद्राक्षमाळा भस्मांक प्रवेशला तिच्या घरी त्याचे सव्य करी देखा रत्नखचित लिंगनिका तेज पाखे चंद्रार्का विराजमान दिसतसे. देखोनी लिंग रत्नखचित विस्मय करी वारवनिता आपुले सखीसी असे म्हणत ऐसी वस्तू पाहिजे पुसा तया वैश्यासी देईन जरी मुलासी अथवा देईल रतीसी होईन कुलश्री तीन दिवस. ऐकोनी सखियांचे वचन म्हणे वैश्य हसून देईन लिंग मोहन रतिकांक्षा करोनिया तुमची मुख्य वारवनिता होईल जरी माझी कांता दिवस तीन पतिव्रता होऊनी असणे मनोभावे. ऐकोनी वैश्यवचन बोले वारवनिता आपण दिनत्रय सत्य जाण होईन तुमची कुलश्री. लिंग देऊनी वैश्येसी बोले वैश्य परियेसी माझ्या प्राण समानेसी लिंग असे जाण तुवा या कारणे लिंगासी जतन करावे परियेसी हानी होता लिंगासी प्राण आपुला तजीन संभोग समयी लिंगासी ठेवू नये जवळी केसी म्हणे वैश्य तियेसी तये वेळी परियेसा. ऐकोनी वैश्यवचन मंडपी ठेविले लिंगरत्न मध्यस्तंभी बैसवून गेली अंतर्गृहासी. क्रीडा करीत दोघे जण होती एका एक क्षण उठिला अग्नी अद्भुत जान तया नाट्यमंडपात अग्नी लागोनी मंडप भस्म झाला जैसा धूप वैश्य करीत असे प्रलाप देखोनी तयवेळी म्हणे हा हा काय झाले माझे प्राणलिंग गेले विझविता ती अतिप्रबळे नगर लोक मिळोनी विझवूनी पाहती लिंगासी झाले दग्ध परियेसी अग्नित मर्कट कुक्कुटांसी दहन झाले उदारा. वैश्य देखोनी तयवेळी दुःख करी अतिप्रबळी प्राणलिंग जळून गेले आता प्राण त्यजीन म्हणे लिंग दहन झाले म्हणत अग्निप्रवेश केला त्वरित नगर लोक विस्मय करीत वैश्या दुःख करीत असे. वैश्य माझा प्राणेश्वरू तया हानी झाली निर्धारू पतिव्रता धर्म करू म्हणजे प्राण त्यजीन. आपुले बंधू सहोदरासी नमोनी पुसे तय वेळेसी निरोप द्यावा आपणासी पती समागमे जातसे. ऐकोनी तियेचे वचन दुःख करीती बंधुजन म्हणती तुझी बुद्धिहीन काय धर्म करीतसे. एक ऐसे वैश्य किती येती त्यांची कैसी होशी सती हासती नगर लोक ख्याती काय तुझी बुद्धी सांगे. माझा पती झाला मृत आपण जिवंत नाही सत्य पतिव्रता धर्मख्यात वेदशास्त्री परियेसा. पती सवे जे नारी सहगमन जाय प्रीतिकरी एक एक पाऊले भूमीवरी अश्वमेध यज्ञ फळ असे. म्हणून विडवी समस्तांसी निघाली बाहेर संतोषी आली अग्निकुंडापाशी नमन केले अग्निकुंडा स्मरोनिया सर्वेश्वर केला सूर्यासी नमस्कार प्रदक्षिणे उल्हास तोर करती झाली तयवेळी नमोनी समस्त द्विजांसी उभी ठेली अग्निपाशी उडी घालिता वेगेसी अभिनव झाले तयवेळी. सदाशिव पंचवस्त्र दशभुजा नागसूत्र हाती असे पानपात्र त्रिशूळ डमरू करी असे भस्मांकित जटाधारी बैस लासे नंदीवरी धरिता झाला वरचेवरी. वैशेषी तयवेळी ईश्वर म्हणे तियेसी आलो तुझ्या परीक्षेसी धर्मधैर्य पहावयासी येणे घडले परियेसा तुझे मन पहावयासी झालो अग्निप्रवेशी तुची पतिव्रता होसी सत्य केले व्रत आपुले तुष्टलो तुझे भक्तीसी देईन वर जे मागसी आयु आरोग्य श्रियेसी जे इच्छिसी माग आता. मने वैश्या तयवेळी नलगे वर चंद्रमौळी स्वर्गभूमी पाताळी न गे भोग ऐश्वर्य तुझे चरण कमळी भृंग होऊनी असे महाभाग्य माझे इष्ट बंधुवर्ग सकळ तुझे सनिंदेसी. ऐकोनी तियेचे वचन प्रसन्न झाला गौरी रमण समस्त विमानी बैसवून घेऊन गेला स्वर्गासी. तिचे नाट्यमंडपात झोका झाला मर्कटघात तया कुकुटा समवेत दग्ध झाले परियेसा. म्हणे पराशर ऋषी सांगेन राया परियेसी मर्कटत्व त्यजुनिया हर्षी तुझे उदरी जन्मला तुझे मंत्रियाचे कुशी कुकुट जन्मला परियेसी. रुद्राक्ष धारण फळे ऐसी राजकुमार होऊनी आले पूर्वसंस्कार करिता रुद्राक्ष धारण असे करीत दोघे पुत्र ज्ञानवंत केवळ भक्त ईश्वराचे. आता तरी ज्ञानवृत्ती रुद्राक्ष धारण करिता ती त्यांच्या पुण्या नाही मिती. म्हणून सांगे पराशर श्री गुरुमंती दंपतीसी येणे परिरायासी सांगता झाला महाहर्षी पराशर विस्तारे. ऐकोनी ऋषीचे वचन राजा विनवी कर जोडून प्रश्न केला अतिगहन सांगेन एकाएक चित्ते. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वतोपाख्याने सिद्धनामधारक संवादे रुद्राक्ष महिमा निरूपण नाम त्रयत्रिशो त्रिशं शतमोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री gurudevdatta. अवधूत चिंतन श्री gurudevdatta. श्री स्वामी समर्थ.